नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जालना जिल्ह्यात एक धक्कादायक घटना समोर आली आहे, जिथे सुनेच्या सासूने म्हणजे हत्या करून तिचा मृतदेह पोत्यात लपवण्याचा प्रयत्न केला. जालना शहरातील प्रियदर्शिनी कॉलनी भागात ही घटना घडली, ज्यामुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृत महिलेचे नाव सविता शिनगारे आहे, तर हत्येचा आरोप असलेल्या सुनेचे नाव प्रतीक्षा शिनगारे आहे. आणि मित्रांनो, प्रतीक्षा आणि तिची सासू सविता या दोन्ही जालना शहरातील प्रियदर्शनी कॉलनी परिसरात एका घरात राहत होत्या. काही दिवसापूर्वी त्यांचं भांडण झालं होतं आणि याच भांडणाचा राग मनात धरून प्रतीक्षाने तिच्या सासूची निर्घृणपणे हत्या केली आणि ती परभणीकडे पळून गेली होती. कारण की ती परभणीला गेल्याच्या नंतर सुनेचे जे केलेली सासूची हत्या, हत्येनंतर प्रतीक्षाने तिच्या सासूचा मृतदेह एका पोत्यात भरून त्याची विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न केला होता, परंतु पोत्याचे वजन जास्त असल्याने ती उचलू शकली नाही, कारण की त्याचं वजन जास्त होतं. त्यामुळे सासूचा मृतदेह घरातच सोडून ती प्रतीक्षाने तिथून पळ काढला आणि जालना पोलिसांनी सुनेला केली अटक. सासूची हत्या करून फरार झालेल्या सुनेच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. जालना स्थानिक गुन्हे शाखा आणि सदर बाजार पोलिसांनी ही संयुक्त कारवाई केली.